ठाणे जिल्ह्यात साेमवारी जल्लाेषात मतदान. ठाणे जिल्ह्यात साेमवारी जल्लाेषात मतदान झाले. जिल्ह्याभरातील सहासष्ट लाख सदुसष्ट हजार चारशे त्र्याहत्तर मतदारांपैकी पन्नास ते पंचावन्न टक्के मतदारांनी त्यांचा मतदानाचा हक्क बजावला आहे. जिल्ह्याभरातील अठरा विधानसभा मतदारसंघातील सहा हजार चार मतदान केंद्रांवर या मतदारांनी तेरा हजार दोनशे आठ मतदान यंत्रणा ईव्हीएम यांचे बंदिस्त केले आहे. आता या सर्व ईव्हीएम मशीन कडक सुरक्षा बंदोबस्तात ठिकठिकाणच्या ट्राॅंगरूममध्ये जमा करण्यात आल्या. या जमा झालेल्या ठिकाणीच चार जून रोजी या यंत्रणांमधील मतमोजणी करण्यात येईल. तोपर्यंत या यंत्रणांची सुरक्षा शस्त्रधारी R C R C R P F, आरपीएफच्या जवानांकडून तीन टप्प्यात होईल. ठाणे लोकसभा मतदारसंघातील या यंत्रांना सात ट्रक, अकरा टेम्पो आणि सोळा कंटेनर आणण्यासाठी वापरण्यात आले आहे. या सर्व यंत्रणा दोन हजार चारशे त्रेपन्न मतदान केंद्रांवरून कडक सुरक्षेत कावेसर येथील new horizon high school, Kasarvadavali, Ghodbunder येथे जमा करण्यात आलेली आहेत. याच हायस्कूलमध्ये मतमोजणी करण्यात येणार आहे. तर कल्याण लोकसभेच्या एक हजार नऊशे साठ मतदान केंद्रावरील तीन हजार नऊशे वीस मतदान यंत्र डोंबिवली पूर्वेच्या सावित्रीबाई फुले कलामंदिर नाट्यगृहाच्या तळमजल्यात ही यंत्र कडक सुरक्षा व्यवस्थेत जमा झाली आहेत. या यंत्रांना दहा ट्रक, सहा टेम्पो आणि सात कंटेनरद्वारे या ट्राॅंगरूममध्ये जमा करण्यात आली. या यंत्रातील मतमोजणी डोंबिवली पूर्वच्या सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुलातील कैलासवासी सुरेश सुरेंद्र वाजपेयी बंदिस्त क्रीडागृहात पार पडणार आहे. तर भिवंडी लोकसभेच्या दोन हजार एकशे एक्याण्णव मतदान केंद्रावरील चार हजार तीनशे ब्याऐंशी मतदान यंत्रांना सावतगाव येथील केयूडी बिझनेस क्लस्टर येथे वीस ट्रक, दोन टेम्पो आणि आठ कंटेनरद्वारे आणण्यात आले आहेत. तेथेच मतमोजणी करण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे.